नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं Dhanshri's Kitchenमध्ये स्वागत करते. तर आज आपण नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी अगदी झटपट असे होणारे हिरव्या मुगाचे डोसे बघणार आहोत. हे डोसे अगदी झटपट तुम्ही नाश्त्याला किंवा डब्याला करू शकता. त्यासोबतच चटणी केलेली आहे. चला तर मग बघूयात याची रेसिपी नक्की कशी आहे. तर सर्वात आधी आपल्याला हिरवे मूग जे आहेत ते भिजू घालायचे आहेत. तर तुम्ही हे रात्रभर जरी भिजू घातले तरीही चालेल आणि सकाळी नाश्त्यासाठी अगदी दहा मिनिटात तुम्ही डोसा तयार करू शकता. तर मी ते एक कप हिरवे मूग घेतलेले आहेत आणि त्यासोबतच दोन टेबलस्पून तांदूळ घेतलेले आहेत. थोडासा क्रिस्पीपणा यावा यासाठी मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. आता हे आपल्याला छान असं धुवून घ्यायचं आहे पहिले. तर मी ते स्वच्छ असं धुवून घेते. तर मी एकदा छान स्वच्छ असं पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे भिजू घालायचं आहे. तर साधारण पाच तास तरी आपल्याला हे भिजू घालायचं आहे. तुम्ही रात्रभर जरी भिजवलं तरीही चालेल, म्हणजे एक पाच ते सहा तासपर्यंतच आपल्याला हे भिजवायचं आहे. तर चला मग आता पाच तासांनंतर बघूया. तर पाच तास झालेले आहेत आणि आपले हिरवे मूग जे आहेत आणि तांदूळ ते छान असे भिजले गेलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता. हे असं दाबून बघायचं म्हणजे आपल्याला कळतं की मूग जे आहेत ते नीट भिजले आहेत की नाही. तर इथे मी पाच तास भिजवलं आणि छान असे हिरवे मूग भिजलेले आहेत. तर त्यामधलं पाणी आपण काढून घेतलेलं आहे आणि आता मोठं असं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि आता या मिक्सरमधून हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर अगदीच एकाच टायमिंगला सगळं सगळे मूग टाकू नका, दोन ते तीन बॅचमध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी मी हिरवे मूग आणि थोडेसे तांदूळ हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. तांदूळसुद्धा अगदी छान असे भिजले गेलेले आहेत. पहिल्यांदा मूग बारीक करताना त्यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रक पण टाकायचं आहे. ह्या यामुळे आपला डोसा जो आहे तो अगदी टेस्टी असा बनतो. त्यामुळे मी इथे एक चार ते पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या आणि थोडंसं अद्रक आणि चार ते पाच तिखट हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरे. त्यासोबतच आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सोबतच आपल्याला त्यामध्ये दोन कप पाणी टाकायचं आहे. पाणी लागेल तसं टाका आणि म्हणजे ते मिक्स करायला पण इझी पडतं. तर चला आता आपण हे मिक्सरमधून छान असं बारीक करून घेऊ.
तर आता इथे मी मिश्रण जे आहे ते छान असं बारीक करून घेतलेलं आहे. तीन कप पाणी मी ॲड केलं आणि तरीसुद्धा थोडंसं घट्ट आहे, पण आपण लास्टला सगळं झाल्यावर थोडंसं पाणी अजून ॲड करणारच आहोत. तर चला आपण राहिलेले जे मूग आहेत ते सुद्धा बारीक करून घेऊया. तर आता तुम्ही इथे बघू शकता आपलं मिश्रण जे आहे ते थोडंसं मला घट्ट वाटतंय. तर आता आपण लास्टला याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी ॲड करून घेऊयात. तर या मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी ॲड करून मी याच्यामध्ये पाणी टाकून घेते आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. अजून थोडंसं पाणी ॲड करून मी हे सगळं छान असं मिक्स करून घेते आहे. साधारण ही अशी कन्सिस्टन्सी बनली पाहिजे. चला तर मग आता डोसा तयार करायला घेऊयात. त्यासाठी मी इथे पॅन जो आहे तो गरम करायला ठेवलेला आहे. तर पॅन बऱ्यापैकी गरम झालेला आहे. गरम झाल्यावरती त्यावरती पहिल्यांदा थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि एका कापडाने ते पुसून घ्यायचं. याने काय होतं, पॅनचं सगळ्या बाजूचं जे टेम्परेचर आहे ते एकसारखं असं होतं, म्हणून थोडंसं पाणी शिंपडून एका कापडाने छान असं पुसून घ्यायचं. चला तर मग आता डोसा करायला घेऊया. तर मी इथे छान मस्त दोन पळ्या असं मिश्रण टाकून घेतलेलं आहे आणि अगदी मस्त गोल गरगरीत असा आपला डोसा बनतोय. पॅन अगदी स्मूथ आहे, त्यामुळे डोसा पण अगदी लगेचच असा बनतोय. मी या पॅनचा रिव्ह्यू अपलोड केलेला आहे, याचा व्हिडिओ मस्त असा केलेला आहे. त्यामध्ये मी सगळं सांगितलेलं आहे, हा मला कितीला मिळाला, कुठून घेतला, कसा आहे, हे सगळं मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही जर का तो व्हिडिओ अजून बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकसुद्धा देईनच. एक टीप लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे हा डोसा करताना आपल्याला नॉनस्टिक पॅनच यूज करायचा आहे. तर त्यासाठी हा पॅन एकदम बेस्ट आहे. तुम्ही यावरती डोसा करू शकता, आलू टिक्की करू शकता. नॉनस्टिक पॅन आहे, खूप मस्त आहे. तर आता दोन मिनटं मीडियम फ्लेमवरती छान असं आपल्याला हा डोसा क्रिस्पी होतोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण फ्लिप करूया. चला तर आता डोसा फ्लिप करूया. फ्लिप करताना बाजूने असं थोडंसं अज्जात उचलत उचलत आपल्याला फ्लिप करायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान मस्त असा क्रिस्पी असा आपला डोसा फ्राय झालेला आहे. आता या साईडनं पण एक मिनिट आपण फ्राय करूयात.
तर इथे आपला हिरव्या मुगाचा डोसा तयार आहे. चला तर मग आता मी हा एका डिशमध्ये काढून घेते आणि असेच दोन तीन करून मग आपण सर्व करूया. तर इथे आपले हिरव्या मुगाचे डोसे तयार आहेत. त्यासोबतच मी खोबऱ्याची चटणी केलेली आहे, पुदिन्याची चटणी आहे, तुम्ही केचप सॉससुद्धा घेऊ शकता. आणि खूप मस्त असा आपला हा हिरव्या मुगाचा डोसा झालेला आहे. पौष्टिक आणि तसंच झटपट असा होणारा आहे. तुम्हाला जर का अजून झटपट करायचा असेल तर तुम्ही रात्रभर हिरवे मूग भिजवण्यापेक्षा बाहेरून विकत आणलेत फ्रेश हिरवे मूग भिजवलेले तरीही तुम्ही अगदी दहा मिनिटात हा डोसा तयार करू शकता. खूप छान आणि झटपट असा आहे, नाश्त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्हीसुद्धा हे हिरव्या मुगाचे डोसे करून बघा कसे होतात हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. त्यासोबतच जर का तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं लगेचच जावा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.